आकाशवाणी नागपूर, समृद्धी शनमारे आपल्याला प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन आठ ते चौदा डिसेंबर दरम्यान नागपूरमध्ये. शनिवार आणि रविवारीही कामकाज राहणार सुरू. समाजमाध्यमांचा दुरुपयोग आणि फेक न्यूज प्रकरणी कठोर कारवाईची गरज असल्याचं केंद्रीय माहिती आणि तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांचं लोकसभेत प्रतिपादन. राष्ट्रपतींच्या हस्ते राष्ट्रीय दिव्यांगजन सशक्तीकरण पुरस्कार दोन हजार पंचवीस प्रदान. नागपूरच्या अबोली विजय जितना यांना सर्वोत्कृष्ट दिव्यांगजन पुरस्कारानं करण्यात आलं सन्मानित. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या कुलगुरू पदाचा डॉक्टर मनाली मकरंद क्षीरसागर यांनी स्वीकारला पदभार. विद्यापीठाचे कामकाज तंत्रज्ञानाच्या सहाय्यानं पारदर्शक करण्याचा व्यक्त केला विश्वास. आणि एकदिवसीय क्रिकेट सामन्यात दक्षिण आफ्रिकेविरुद्ध भारतानं तीनशे एकोणसाठ धावांचे ठेवले लक्ष्य. आता सविस्तर बातम्या. महाराष्ट्र विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाला येत्या आठ डिसेंबरपासून नागपूर इथं सुरुवात होणार आहे. मुंबईत विधानभवन इथं आज विधिमंडळ कामकाज सल्लागार समितीची बैठक झाली. यात हा निर्णय झाला. हे अधिवेशन चौदा डिसेंबरपर्यंत चालेल. तेरा डिसेंबर शनिवारी आणि चौदा डिसेंबर रविवारी शासकीय सुट्टीच्या दिवशीही सभागृहाचं कामकाज होणार आहे. विधिमंडळ कामकाज सल्लागार समितीच्या बैठकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर, विधान परिषद सभापती राम शिंदे उपस्थित होते. भारताच्या संविधानाची गौरवशाली अमृत महोत्सवी वाटचाल या ऐतिहासिक पर्वानिमित्त दिनांक सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी विधानसभेत भारताच्या संविधानाची गौरवशाली अमृत महोत्सवी वाटचाल या विषयावर सभागृहात चर्चा झाली होती. यावेळी झालेल्या चर्चेला उत्तर देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या भाषणाचे पुस्तक स्वरूपातील संकलन महाराष्ट्र विधिमंडळ वि स पांगे संसदीय प्रशिक्षण केंद्राच्या पुढाकारातून करण्यात आले आहे. हा पुस्तक प्रकाशन सोहळा मंगळवार दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी राज्यपाल आचार्य देवव्रत यांच्या हस्ते प्रकाशित करण्यात येणार आहे, असं विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी बैठकीत सांगितलं. संसदेच्या हिवाळी अधिवेशनाच्या आजच्या तिसऱ्या दिवशी लोकसभेत सकाळी अकरा वाजता कामकाजाला सुरुवात झाली. समाजमाध्यमांचा दुरुपयोग आणि फेक न्यूजचा विषय अत्यंत गंभीर असून या दोन्ही बाबींवर तसंच एआय निर्मित आक्षेपार्ह आशयांवरही कठोर कारवाई करणं गरजेचं आहे, असं केंद्रीय माहिती आणि तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव आज लोकसभेत म्हणाले. प्रश्नोत्तराच्या तासात या संदर्भात विचारलेल्या प्रश्नावर ते उत्तर देत होते.
हमें सोशल मीडिया पर, फेक न्यूज़ पर, ए I generated deep fake पर स्ट्रिक्ट एक्शन लेने की जरूरत है। जिस तरह से सोशल मीडिया प्लेटफॉर्म्स का उपयोग करके एक तरीके से कई ऐसे इकोसिस्टम बन गए हैं जो कि भारत के संविधान को फॉलो नहीं करना चाहते, बहुत तरह से इस पार्लियामेंट द्वारा बनाए हुए कानून को भी पालन नहीं करना चाहते, उसमें स्ट्रिक्ट एक्शन लेने की और कड़े नियम बनाने की सख्त जरूरत है।
देशभरातली जवळपास शंभर टक्के रेशन कार्ड आता डिजिटल रूपात तयार झाल्याची माहिती केंद्रीय अन्न, सार्वजनिक वितरण आणि ग्राहक व्यवहार मंत्री प्रल्हाद जोशी यांनी दिली. प्रधानमंत्री गरीब कल्याण योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना मोफत अन्नधान्याचा पुरवठा केला जात असून ही योजना दोन हजार एकोणतीस पर्यंत सुरू राहणार असल्याची माहिती जोशी यांनी यावेळी दिली. संचार साथी या ॲपमुळे खासगी आयुष्यात ढवळाढवळ होण्याचा किंवा नागरिकांवर लक्ष ठेवण्याचा कोणताही धोका निर्माण होत नसल्याचं स्पष्टीकरण सरकारनं दिलं आहे. उलट यामुळे फसवणुकीचे प्रकार टळणं, हरवलेला किंवा चोरीला गेलेला फोन ब्लॉक करणं, आपल्या नावावरची मोबाईल कनेक्शन तपासून अनधिकृत कनेक्शन रिपोर्ट करणं, मोबाईल हँडसेट खरा आहे किंवा नाही हे तपासणं इत्यादी गोष्टी करणं नागरिकांना सोपं होईल असं सरकारनं म्हटलं आहे. दरम्यान या ॲपमधील वापरकर्त्यांना संरक्षण देण्याशिवाय दुसरे कोणतेही कार्य नाही आणि ते त्यांना हवे तेव्हा ॲप काढून टाकू शकतात असं सरकारनं स्पष्ट केलं आहे. आतापर्यंत एक पूर्णांक चार कोटी वापरकर्त्यांनी हे ॲप डाउनलोड केलं आहे आणि दररोज दोन हजार फसवणुकीच्या घटनांबद्दल माहिती देण्यास हातभार लावत आहे.
या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून ऐकत आहात. आमच्या केंद्रावरील सर्व बातम्या ऐकण्यासाठी आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Marathi news Nagpur All India Radio या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. ज्या समाजात दिव्यांग व्यक्तींना समानतेची वागणूक दिली जाते त्याच समाजाला खऱ्या अर्थानं विकसित म्हणता येईल असं प्रतिपादन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज केलं. दिव्यांग सक्षमीकरणासाठी काम करणाऱ्या व्यक्ती आणि संस्थांना राष्ट्रपतींच्या हस्ते राष्ट्रीय पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. त्यावेळी त्या बोलत होत्या. दिव्यांगजनांनी विविध क्षेत्रांमध्ये विशेषतः खेळांमध्ये मिळवलेलं यश म्हणजे सर्वांसाठी प्रेरणास्रोत असल्याचं सांगून गेल्या वर्षीच्या पॅरालिम्पिक्समध्ये एकोणतीस पदकं पटकावणाऱ्या भारतीय चमूचं राष्ट्रपतींनी कौतुक केलं. महाराष्ट्रातील अनेक व्यक्ती आणि संस्थांनी विविध श्रेणींमध्ये राष्ट्रीय स्तरावर हा सन्मान प्राप्त केला आहे. नागपूरच्या अबोली विजय जितना यांना सर्वोत्कृष्ट दिव्यांगजन पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. श्रीमती जितना या नागपूरच्या पहिल्या व्हीलचेअर मॉडेल आणि प्रेरक वक्ता म्हणून ओळखल्या जातात. तर पुण्यातील भाग्यश्री मनोहर नादी मित्तला कन्ना यांना पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. त्यांनी श्रवणबाधित असूनही कला आणि व्यावसायिक कौशल्य शिक्षिका म्हणून पाचशेहून अधिक विद्यार्थ्यांना प्रशिक्षित केलं आणि आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिकमध्ये देशाचं प्रतिनिधित्व केलं आहे.
राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या स्थापनेपासूनच्या एकशे दोन वर्षांमध्ये पहिल्यांदाच महिला कुलगुरू बनण्याचा मान मिळवणाऱ्या डॉक्टर मनाली क्षीरसागर यांनी नागपूर विद्यापीठामध्ये तंत्रज्ञानाचा अंतर्भाव करून पारदर्शकतेवर भर देण्याचं प्रतिपादन केलं. आज कुलगुरू पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर विद्यापीठात प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना त्या बोलत होत्या. त्यांनी यावेळी परीक्षांच्या निकालाबाबत माहिती देताना सांगितलं की
आता एकदा नीट अवलोकन करायला लागणार आणि कुठे कुठे ॲक्च्युली गॅप्स आहेत सिस्टममध्ये, कारण गॅप्स शिवाय असं होणार नाही, कुठेतरी गॅप्स असणार आहेत, त्या आयडेंटिफाय करून त्यांना जर आपण एकदा कव्हरअप केलं तर मला वाटतं हे सगळं हे प्रोसेस जी आहे आपली स्मूथ होणार. आणि थोडासा माझ्या संगणक अभियांत्रिकीचा ह्याच्यात मला फायदा होईल असं वाटतं, कारण टेक्नॉलॉजीच्या वापराने आपण बऱ्याचशा गोष्टी स्पीडअप करू शकतो आणि मला वाटतं की ते that will come as a leverage for me.
Doctor Kshirsagar यांनी पुढे बोलताना सांगितलं की हिवाळी परीक्षा तीन शिफ्टमध्ये आयोजित करत वेळेवर निकाल लावण्याबाबत आढावा घेतला जाणार आहे. हिवाळी परीक्षेतील वेळापत्रक तातडीनं प्रकाशित केले जातील. उन्हाळी परीक्षा नियमित वेळेवर होतील असा विश्वास कुलगुरूंनी यावेळी व्यक्त केला. विद्यापीठातील प्रलंबित पदभरतीसाठी आपण शासन स्तरावर पाठपुरावा करून चांगल्या मनुष्यबळाच्या पूर्ततेसाठी देखील प्रयत्न करू असं त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. विद्यापीठाच्या माजी विद्यार्थी संघाच्या ज्ञानाचा, अनुभवाचा फायदा विद्यापीठाला मिळण्यासाठी व्याख्यानमाला, प्रयोगशाळांची निर्मिती तसंच प्रोफेसर ऑफ प्रॅक्टिस यांसारख्या उपक्रमांमधून माजी विद्यार्थ्यांचा लाभ विद्यापीठाला होईल या दिशेनं देखील विचार केला जाईल असं डॉक्टर क्षीरसागर यांनी सांगितलं. राज्यात अतिवृष्टी आणि पुराचा फटका बसलेल्यांच्या मदतीसाठी केंद्र सरकारला प्रस्ताव पाठवले असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मुंबईत वार्ताहरांशी बोलताना सांगितलं. अतिवृष्टीग्रस्तांच्या मदतीसाठी राज्य सरकारनं प्रस्तावच पाठवला नसल्याचा आरोप विरोधकांनी केला होता. संसदेच्या तारांकित प्रश्नाच्या उत्तरात ही बाब उघड झाल्याचा दावाही विरोधकांकडून केला जात होता. मात्र तारांकित प्रश्न हे पस्तीस दिवसांपूर्वी दाखल केले जातात याकडे मुख्यमंत्र्यांनी लक्ष वेधलं आणि कृषीबद्दलचा प्रस्ताव अंतिम टप्प्यात असल्याची माहिती दिली. दरम्यान रब्बी हंगामातील पिकासाठी शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्ती, दुष्काळ, पूर, गारपीट, चक्रीवादळ, कीटक किंवा रोगांमुळे होणाऱ्या पिकांच्या नुकसानापासून संरक्षण देण्यासाठी पंतप्रधान पीक विमा ही योजना राबवण्यात येते. यंदा हरभरा, कांदा आणि गव्हासाठी पंधरा डिसेंबरपर्यंत मुदत आहे. उन्हाळी भात, उन्हाळी भुईमूग यासाठी एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत अंतिम मुदत आहे. क्रिकेट. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातल्या तीन एकदिवसीय सामन्यांच्या मालिकेतील दुसरा सामना छत्तीसगडच्या रायपूर इथं सुरू आहे. दक्षिण आफ्रिकेनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला. भारतानं फलंदाजी करताना दक्षिण आफ्रिकेसमोर पाच गडी बाद तीनशे एकोणसाठ धावांचं लक्ष्य ठेवलं. विराट कोहली आणि ऋतुराज गायकवाड यांनी शतकं झळकावली, तर कर्णधार के एल राहुल अर्धशतक करून नाबाद राहिला. या तीन दिवसीय सामन्यांच्या मालिकेत भारत एक शून्यनं आघाडीवर आहे.
हवामान. आज विदर्भात सर्वात कमी तापमानाची नोंद गोंदिया येथे दहा अंश सेल्सिअस करण्यात आली असून नागपूरचे तापमान अकरा पूर्णांक चार अंश सेल्सिअस होते. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन आठ ते चौदा डिसेंबर दरम्यान नागपूरमध्ये. शनिवार आणि रविवारीही कामकाज राहणार सुरू. समाजमाध्यमांचा दुरुपयोग आणि फेक न्यूज प्रकरणी कठोर कारवाईची गरज असल्याचं केंद्रीय माहिती आणि तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांचं लोकसभेत प्रतिपादन. आणि एकदिवसीय क्रिकेट सामन्यात दक्षिण आफ्रिकेविरुद्ध भारतानं तीनशे एकोणसाठ धावांचे ठेवले लक्ष्य. याबरोबरच हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र थोड्याच वेळात सहा वाजून पंधरा मिनिटांनी विविध भारतीवर प्रसारित होईल. नमस्कार.